श्री शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळ मजगाव नांदगाव पंचक्रोशीतर्फे तीनशे एक्कावन्नव्या शिवराज्याभिषेकानिमित्त शिवछत्रपतींचे दुग्धाभिषेक व अभिवादन करण्यात आले. ग्रुप ग्रामपंचायत मजगाव जवळील शिवपुतळा. तीनशे एक्कावन्नव्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचे महत्त्व श्री आशिष सर यांनी नमूद केले.
हे सर्वांचा आनंदाचा क्षण म्हणजे शिव राज्याभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा रायगडा या ठिकाणी झाला आणि असेच आपण उपक्रम
तीनशे एक्कावन्नव्या शिवराज्याभिषेक प्रसंगी शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळाचे सर्व सभासद एवं पदाधिकारी या प्रसंगी येथे उपस्थित होते. सर्वप्रथम शिवपुतळ्यास जलाभिषेक व दुग्धाभिषेक उपस्थित सर्व सभासद व पदाधिकारी यांच्यामार्फत करण्यात आला. त्यानंतर आजच्या दिवसाचे राजनैतिक, भूराजनैतिक, सामाजिक, आर्थिक व भाषिकदृष्ट्या काय महत्त्व आहे, हा शिवराज्याभिषेक झाल्यामुळे शिवछत्रपतींच्या स्वराज्यात काय फरक पडला, काय नव्याने बदल झाले, काही चांगले बदल झाले व आजपर्यंत ते चालू असलेले बदल, होत असलेले बदल या निमित्ताने मार्गदर्शन एवं माहिती ही देण्यात आली. शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळ सातत्याने असे शिवोपयोगी व शिवकालीन उपक्रम घेणारच आहेत.
प्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा, धर्मवीर संभाजी महाराजांचा, हर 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 हर.
शिवछत्रपतींच्या स्वराज्यात पैसा अत्यंत काटकसरीने व गरजेच्याच ठिकाणी वापरावा हे सूत्र असतानाही शिवछत्रपतींनी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये या राज्याभिषेकासाठी एकूण एक करोड एवढा खर्च केलेला, तो का याबाबत ही मार्गदर्शन करण्यात आले व त्याचा उपयोग ही पुढील काळात नक्कीच दिसून आलाच. मजगाव गावाचे पूर्वेकडील टोक म्हणजेच तळाव या ठिकाणी एक ध्वजस्तंभ होता, पण बरेच दिवस तो ध्वजस्तंभ रिक्त होता. या ध्वजस्तंभावर श्री भगवा ध्वज ही या प्रसंगी फडकविण्यात आला. या प्रसंगी शिवप्रेमी शिवभक्त मित्रमंडळाच्या सर्व सभासदांची उपस्थिती लक्षणीय होती. तीनशे एक्कावन्नवा स्वराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात संपन्न.